पडल्यात मम्मीला सांगितलं तिला अठ्ठावीस पडल्यात म्हणजे मॅडम खुश माझा पेपरला लपवून ठेवायला सांगितलं अशा कधीच आठवणीतून जाणार नाही आणि अनेक आठवणी अशा भरपूर आठवणी आहेत की ज्या विसरू शकत नाही खूप त्या शाळेनं आणि या समाजामध्ये जे म्हणजे हा समाज त्या युगामध्ये जे आपल्याला ज्ञान पाहिजे त्या शाळेतून मला भेटलं खूप छान वाटतंय मला आणि आभारी आहे सर्व शिक्षक त्यात कारण इथं जे भेटलं ते मला खूप इथं जे

पण आपण पण कुणाच्या कुणाच्या तर मुली आहोत सासू सासऱ्यांना आई वडिलांचं सा काम जात त्या नक्कीच मुलगी मानतील मुलांना तुम्ही आपल्या आई वडिलांना कधी दिसू नका आणि जे वृद्धाश्रम हे झाले जास्त प्रमाण वाढायला आले ते काही बरोबर नाही मला खरंच खूप दुःख होतंय सांगताना कारण की ज्या आई वडिलांनी आपल्याला कष्टातून शिकवलं लहानाचं मोठं केलं त्यांनी आपण जमवत म्हणून कधी पाण्याला सोडलं का मग खूप म्हणजे मला एवढाच हे द्यायचा आहे संदेश द्यायचा आहे की आई वडिलांना ज्यांनी आपल्याला जन्म कधी दिसू नका आणि ज्या आपण सासरी गेलो आहे तर आपल्या आई वडील म्हणूनच आपल्या सासूसरांना आपल्या धीरांना भाव भाव म्हणूनच हे करा तुम्हाला नक्कीच ते माया मिळेल तिथं एवढं सांगायचे ते धन्यवाद